नमस्कार मित्रांनो, तर आपल्यापाशी कापसाचं हे पीक सध्या आहे आणि त्याच्यावर जर काही रोगं पडत असतील, म्हणजे आता जास्त प्रमाणात तर रोगं बघायचे म्हणले तर मावा मावा आणि तुडतुडी, पांढरी माशी ह्याचा प्रकार आढळून येतो तुम्हाला. हे असे पानं होतात. मावा आणि तुडतुडी यांच्यासाठी औषध कोणचे मारायचे हा प्रश्न पडला असेल काही जणांना. तर शेतकरी मित्रांनो, ह्या औषधाचा काय आहे आणि तर हे औषध मारायचे मी सांगतो तुम्हाला. औषधाचा फरक शंभर टक्के गॅरंटीनं पडणार. हे बघा, हे असले मावा मावा आणि तुडतुडे प्रकारचे पडणार, हे एका फवारणीमध्ये निघून जाणार. तर असे औषध सांगणार आहे तुम्हाला. तर शेतकरी मित्रांनो, दोनच औषध आहेत यांच्यासाठी. तर बायर कंपनीचे कॉन्फिडर हे औषध मावासाठी स्पेशल आहे आणि Ulala हे क औषध स्पेशल आहे. तर हे दोन प्रकारचे औषधं तुम्ही फवारल्यास सगळा मावा आणि तुडतुडा तुमचा निघून जाईल कापसावरला. तर भेटूया मित्रांनो, अशाच काही कापसावरले रोगं पडले तर मी तुम्हाला औषधं ते सांगून टाकील. तर मित्रांनो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो.